अमृतवेल मराठी प्रस्तुत इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर राज्य करणारा राजा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.
राजा रामसिंहास पत्र. छत्रपती संभाजीराजांनी मिर्झा राजे जयसिंग यांचा मुलगा रामसिंग यास पत्र पाठवलेले एक पत्र जयपूर दप्तरात उपलब्ध आहे. हे पत्र छत्रपती संभाजीराजांनी संस्कृत भाषेमध्ये लिहिलेले, त्यामुळे त्या काळच्या परिस्थितीकडे पाहण्याचा इतक्या कमी वयात शंभूराजांचा दृष्टिकोन कसा होता ते स्पष्ट होते. हल्लीच्या राजकीय परिस्थितीचा पूर्ण विचार केल्यानंतर तुम्ही रामसिंहाने पुन्हा लिहिले असे की तुम्ही आपल्या राज्यात सुलतान अकबर यास आश्रय दिला ही गोष्ट फार चांगली केली आहे. तुम्ही जे काही धोरण अंमलात आणले ते मला मान्य आहेत. आपण सारेजण हिंदू आहोत म्हणून या परिस्थितीत जे काही करणे योग्य आहे असे तुम्हाला वाटेल ते मी करण्यास तयार आहे. हा जर तुमचा उद्देश असेल तर या कामात तुम्हीच पुढाकार घ्यायला हवा. त्या यवन धर्माला म्हणजे औरंगजेबाला ह्या परिस्थितीत असे वाटू लागले आहे की आम्ही हिंदू लोक सध्या जन्मशून्य झाले आहोतच, पण आम्हाला आमच्या धर्माचाही रास्त अभिमान वाटेनासा झाला आहे. बादशहाची अशी वागणूक यापुढे आम्हाला सहन होण्यासारखी नाही. आम्ही क्षत्रिय आहोत व क्षात्र धर्माला कमीपणा आणणारी कोणतीही गोष्ट आम्ही आता मात्र करणार नाही. वेद, श्रुती, स्मृती यांनी धर्म व जाती संबंधी नेमून दिलेली कर्तव्य करताना त्यांची अवहेलना होणे आम्ही सहन करू शकणार नाही. राजा म्हणून असलेला आमचा प्रजापालनाचा धर्म आम्हा टाकून देणार नाही. या दुष्ट औरंगजेबाशी लढत देताना धन, देश, किल्ले असे सर्वच पणाला लावण्यासाठी आम्ही सिद्ध आहोत. त्या दृष्टीने आम्ही अकबर व दुर्गादासाला आमच्या राज्यात आम्ही आश्रय दिला आहे. अनेक मोगल सेना अधिकाऱ्यांचा आम्ही पराभव केला आहे. काही जणांना तुरुंगात टाकले आहे, काहींना दया देऊन, काहींना खंडणी घेऊन सोडूनही दिले आहे, तर काहींनी लाच देऊन आपली सुटका करून घेतली आहे. बादशहाचे कर्तबगार सेनानी कुचकामी ठरले आहेत. हीच वेळ अशी आहे की औरंगजेबाला पकडून तुरुंगात रवाना करणे शक्य होईल. मग देवदिकांची धर्माची नीट सांगड घालून आपली धर्मकार्य करणे हा आमचा मनसुबा आहे. पण आपल्यापेक्षा आम्ही अनुभवाने व वयाने धाकटे आहोत. आपला धर्माभिमान व शौर्य याची कल्पना आम्हाला पूर्णपणे आहे. आपले राज्य संपन्न राहो, तुमचे राज्य संपन्न राहो. तुम्हीच यावेळी थोडं धैर्य व साहस दाखवले तर या यौवनाची शक्ती नष्ट करण्याच्या आमच्या उद्योगात मदतच होईल. आपण ती मदत कराल ना? या सर्व वेळी धर्माभिमान सोडून आपण कसे काय गप्प राहू शकता? आम्हाला याचेच आश्चर्य वाटते.
त्या संदर्भात दुर्जनसिंह हाडाबद्दल काही मुद्दे उपस्थित करून त्यांचे अनुकरण आपण करावे, निधडे शौर्य गाजवून धामधूम उडवून द्यावी अशी सूचना शंभूराजांनी केली आहे. अकबर व दुर्गादास यांना गुजरातमध्ये पाठवण्याच्या आपल्या संकल्पाबद्दल सांगून त्या दोघांना आवश्यक ती मदत धैर्यपूर्वक करावी असे शंभूराजांनी रामसिंहाला कळवले आहे. इराणचा शहा अब्बास या पठाणाधिपतीने अकबराला मदत करण्याची तयारी दाखवली आहे, पण त्यांची मदत होऊन त्यांना श्रेयात वाटा देण्यास आपली तयारी नाही, हा मुद्दा या पत्रामध्ये आग्रहाने मांडला आहे. राजा जयसिंगाने जशी औरंगजेबाला मदत करून राज्य मिळवण्यास मदत केली तशी मदत अकबराला करून आपण यशाने धनी व्हावे व अकबराच्या राज्यात मानाचे स्थान मिळवावे अशीही सूचना देण्यास संभाजी महाराज विसरले नाहीत. यवनांना प्राधान्य मिळेल शहा अब्बासची मदत घेतल्यामुळे अशी कृती करू नये. आपणच दोघांनी हात मिळवणी करून अकबराला गादीवर बसवले तर धर्मरक्षकाचे कार्य तर होईलच, पण महाराज जयसिंहाच्या वंशाला तेच अधिक शोभादायक ठरेल. या पत्रात उपस्थित केलेले मुद्दे अतिशय महत्त्वाचे आहेत. अर्थात यातून हाती काही लागले नाही. रामसिंह व शंभूराजे एकत्र येऊन अकबराला दिल्लीपती करण्याने स्वप्न प्रत्यक्षात उतरू शकले नाही. हे पत्र इसवी सन सोळाशे ब्याऐंशीच्या उत्तरार्धात लिहिलेले आहे. याची नोंद आपणास घ्यायला हवी. उत्तरेकडील राजपुताची मदत मिळाली नाही. इकडे अकबराची स्वतः बद्दलची वल्गना, पाच्छापूरचा कडक उन्हाळा, घामाच्या धारा, महापूर पाऊस यांना वैतागलेला हा बादशहा पवन मावळात तिकोना गडावर काही दिवस मुक्काम करून राहिला. नंतर यशवंतगड व आंबोळगडानजीक समुद्र किनाऱ्याजवळ जैतापूरला त्याला ठेवलं, पण त्यातही समाधान होत नव्हते. शंभूराजांनी अकबराला एक माळ व एक हत्ती भेट दिला होता. अकबराने हिंदू असलेल्या पण आता मुसलमान बनलेल्या आपल्या रखेलीला ती माळ देऊन टाकली होती. हे जेव्हा छत्रपती संभाजीराजांना समजले तेव्हा ते रागाने यांची शहानिशा करण्यासाठी त्याने अकबरास विचारले. तेव्हा मी बादशाह आहे, मला वाटेल तसं मी वागेन असं रागवून म्हटले. हे उत्तर ऐकून छत्रपती संभाजीराजे त्यांच्यावर रागावून त्यांच्या संरक्षणासाठी दिलेले सैनिक काढून घेतले आणि त्यांच्या निर्वाहासाठी रोज जो साठ होनाचा पगार दिला होता तोही बंद करून टाकला. तेव्हा अकबर घराला आग लावून गोवेकर पोर्तुगीजाकडे निघून गेला. परंतु कवी कलशाने अत्यंत हुशारीने हे पुढील काही गोष्टी योजून त्यास परत घेऊन आले. अकबर व छत्रपती संभाजी सहकार्य तडीस गेले नाही. अकबराशी केलेल्या संगनमतामुळे मात्र औरंगजेब जिद्दीस पेटून त्याने दक्षिणेत ठाण मांडून आक्रमण हालचाली करण्यास सुरुवात केली होती. त्यातच विजापूर व गोवळकोंड्यांची राजे धुळीस मिळाली आणि हिंदवी स्वराज्यावर भयानक परिस्थिती कोसळली. इसवी सन सोळाशे सत्याऐंशीच्या ऑक्टोबर महिन्यात वाई येथे मोगल सेनापती सर्जाखान यांच्याशी झालेल्या लढाईत छत्रपती संभाजी महाराजांचे कर्तबगार योद्धे सेनापती वीरश्री हंबीरराव मोहिते गोळी लागून मरण पावले. शंभू राजांचा उजवा हातच गेला. अशातच वतनदार जमीनदार आपापली वतने टिकावी म्हणून मोगलांना जाऊन मिळाले. खुद्द शिवरायांचे जावई हरजीराजे महाडिक, काही भोसले कुटुंबीय व अनेक नातेवाईक औरंगजेबाकडे गेले. छत्रपती संभाजी महाराज हिंदवी स्वराज्याचे छत्रपती होते, राजे होते. हे हिंदवी स्वराज्य टिकवण्यात त्यांनी कोणतीही कसर केली नव्हती. परंतु दगलबाज सिद्धी, संधीसाधू पोर्तुगीज, इंग्रज, डच आणि स्वराज्य गिळंकृत करण्यासाठी महाराष्ट्रात दाखल झालेला आलमगीर बादशहा यांच्याशी शंभूराजे मोठ्या हिमतीने टक्कर देत होते. परंतु नात्या गोत्याची अशी माणसे शत्रूस जाऊन मिळत होती. पण खंडोबा बल्लाळ हा मात्र स्वतःच्या जीवापेक्षा छत्रपतींच्या जीवाची सतत काळजी घेत होता. जहाज बुडायला लागलं की त्यातील उंदरे अगोदर उड्या मारू लागतात, तसेच या जाणत्या लोकांची गत झाली होती. तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.